राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आली मोठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर बहिणींनो. हे बघा बहिणींनो, सत्य माहिती तुम्हाला कुठे पाहायला मिळत असते? आपल्या चॅनलवर. ओरिजिनल माहिती कुठे पाहायला मिळत असते? आपल्या चॅनलवर. तीन हजार रुपये वाटप सुरू झाले, तुम्ही बरोबर ऐकता.
तीन हजार रुपयांचा लाभ सोमवारी दुपारी दोन वाजता सत्तावीस ऑक्टोबर रोजी सोडणार असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींना वचन दिलं. माफ करा, थोडा उशीर झाला, काही तांत्रिक अडचणीमुळे हे पैसे दिवाळीला भाऊबीजच्या दिवशी बँकेच्या खात्यावरती वितरित होऊ शकले नाही. अखेर सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजल्यापासून बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा होतील असं विश्वास या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी दिला आहे. फायनल निर्णय या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलाय. यासाठी तीन हजार सातशे कोटी रुपयांचा चेक अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून घेऊन महिला व बाल विकास खात्याला दिल्याचं पाहायला मिळतंय. सोमवारी लाडक्या बहिणी सर्व नाचणार आहेत, कारण खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर तीन हजार रुपयांचा लाभ.
मित्रांनो नमस्कार. बातम्यांच्या हेडलाईन्स तुम्ही पाहिलेल्या आहेत. जवळपास सगळ्याच चॅनलला ह्या बातम्या आज प्रसिद्ध झाल्यात आणि दररोज एक तासाला लाडक्या बहिणीच्या संदर्भात वेगवेगळ्या अपडेट्स येत असतात. महायुती सरकारने घोषित केल्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सातत्यानं चर्चेची ठरत आहे आणि सुरुवातीपासूनच या योजनेवर विरोधक हे टीका करत असले तरी महायुतीसाठी ही योजना गेम चेंजर ठरलेली आहे. सुरू विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीच्या माध्यमातून सरकारनं बहुमत मिळवलं आणि तेव्हापासून सरकार सातत्यानं खोटं बोलत आहे. दिवाळीपूर्वी लाडक्या बहिणीच्या खात्याला अनुदान जमा होणार असं सरकारकडून वारंवार सांगितलं जात होतं. मात्र दिवाळी झाली, भाऊबीज झाली आणि दिवाळी होऊन जवळपास आठवड्याभराचा कालावधी लोटत आहे, तरीही अजून या बहिणींच्या खात्याला पैसे आलेले नाहीत. यंदा लाडक्या बहिणीची दिवाळी गोड होणार असं सांगितलं जात होतं, मात्र गोड झालेली नाही. त्यातच शेती यावर्षी पावसानं धुवून गेलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये ज्या काही सत्तावीस तारखेच्या आजच्या ज्या काही बातम्या आहेत तर ह्या जे काही चॅनल्स आहेत तर या चॅनलच्या माध्यमातून ज्या काही आमच्या अडाणी अशिक्षित महिला आहेत की ज्या पैशाची वाट पाहून आहेत तर त्या महिलांची एक प्रकारे भावनिक फसवणूक या माध्यमातून हे युट्यूबर्स करत असल्याच्या तुम्हाला दिसत असेल. लाडक्या बहिणीच्या संदर्भात जे काही चॅनल्स असतील तर याच्यामध्ये आता या शेवटच्या क्लिपमध्ये तुम्ही ऐकलं असेल की लाडक्या बहिणी आज नाचणार आहेत. म्हणजे हे आता युट्यूबर्स आता या बहिणींना नाचवायला सुद्धा मागे पुढे पाहत नाहीत. अशा स्थितीत सरकारही खोटारडा आहे आणि सरकार सातत्यानं खोटं बोलत असताना हे असे युट्यूबर्स या लाडक्या बहिणीची कुठेतरी भावनिक फसवणूक करत आहेत. अशा चॅनलची खरं तर त्यांच्या रिपोर्ट्समध्ये तक्रार करायला पाहिजे, मात्र आपण हे करत नाही. लाडक्या बहिणीच्या बाबतीत जे काही अपडेट्स आलेले आहेत तर लाडक्या बहिणीची जी काही ई केवायसीची प्रक्रिया अठरा सप्टेंबर पासून सरकारने सुरू केली होती, तर ते सुरुवातीला आठवडाभर एक सर्व्हर सातत्यानं क्रॅश होत असल्यानं या ई केवायसीच्या प्रक्रियेला बराच गोंधळ निर्माण झाल्याच्या नंतर सरकारने आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदांच्या निवडणुका डोळ्यावर समोर ठेवून, कारण सरकारची मोठ्या प्रमाणामध्ये बदनामी होत आहे, झालेली आहे आणि ती झाकण्याचा, ते पाप झाकण्याचा प्रयत्न कुठेतरी सरकार सातत्यानं करत असतं आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता या ई केवायसीला तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. मात्र तरीही आता ई केवायसीचं जे काही पोर्टल आहे तर ते व्यवस्थित चालतं आहे. महाराष्ट्र सरकारने ऑक्टोबर महिन्याचा जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता देऊ केलेला आहे तर तो या आठवड्यात मिळणार किंवा दिवाळी पोळी मिळणार असं सरकारकडून सातत्यानं सांगितलं जात होतं. मात्र अजूनही ते पैसे कुणाच्याच खात्याला आलेले नाहीत. मात्र या संदर्भातला सरकारकडून जे काही सातत्यानं प्रसिद्धी पत्रक, पत्रकार परिषदा घेतल्या जातात तर त्याच्यामध्ये सातत्यानं सरकार आणि सरकारचे मंत्री हे खोटं बोलत आहेत. काही युट्यूबर सुद्धा खोट्या बातम्या याबाबतच्या प्रसिद्ध करत आहेत आणि मग आमच्या जे काही अडाणी अशिक्षित गावखेड्यातल्या जे काही बहिणी आहेत तर त्या ऑनलाईन सेंटरवर जाऊन कुठेतरी आपलं खातं हे तपासून पाहण्यासाठी आपले कामधंदे सोडून त्या ठिकाणी जात आहेत, वेळ खर्ची घालत आहेत. तर अशा स्थितीमध्ये अशा अफवावर कोणीही विश्वास ठेवू नये. तुर्तास धन्यवाद. तुमचे काही फीडबॅक असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय हिंद.